हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा चेहरा दिसत नसेल व्यवस्थित, कारण का सकाळी आलेलो, सकाळी जवळजवळ आपण पाच वाजता आलेलो, आता साडेपाच तरी नक्की झाले असतील, तुम्हाला दिसत आहे. तर बघा कसा कालोख आहे. तर मी हॅलो लावलेला आहे. तर आज मित्रांनो आम्ही गाड्यानं आलो, तर आज आपण पिसा नाही आणलेली आहेत म्हणजे कोंबडीची, तर आज मच्छी बघा मुशीची मुशीची खीस आणलेली आहे बघा, तुम्हाला दिसते ही मुशी आहे. आज मुशीची खीस लावून आपण चिंबोरे पकडणार आहोत मित्रांनो, ही दिसत आहे. तर चला गाडी बांधून घेऊया. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आज भरपूर दिवसांनी आपण सकाळी एकदम आलेलो आहोत ह्या चिंबोरे पकडण्यासाठी. तर आज किती चिंबोरे मिळतात तर आपण ह्याचा अनुभव घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी बांधून घेऊया आपण ही खीस. मित्रांनो थोडा पाऊस सुद्धा प पडलेला आहे, आज जरा गारठा सुटला आहे, आमच्याकडे पाऊस पडला आज. तुमच्याकडे पडला की नाही ते तुम्ही सांगा आम्हाला. तर आमची इथं सुरुवात झालेली आहे पावसाची. बघा सात मेला पाऊस पडतोच पडतो, त्याच्यामुळे थोडी थंडीसुद्धा आहे. ती आज चिंबोरे किती मिळतात ते बघू. तर पाणी येईल आता थोड्याच वेळात, आपण गाडी टाकून घेऊया. स्वीटी ये. बघा आज आमची कुत्री सुद्धा आलेली आहे, हिचं स्वीटी नाव आहे, तिला आम्ही आज सोबत आणलेली आहे. बघा कशी उडी मारते. मित्रांनो आता आपले सर्व बघा गाडी बांधून झालेले आहेत. तर आता पाणी आलेलं आहे बघा, तुम्हाला दिसत आहे वरती पाणी आलेलं आहे. तर आता आपण गाडी टाकून घेऊया. चला जास्त वेळ घ्यायचं, पाणी जोरात आलं आहे. तर मित्रांनो आता गाडी सर्व टाकून झालेली आहेत, आता पाणी पण आलं आहे. तर आता पहिला गाडा आपण उचलण्यासाठी चाललेलो आहोत. तर चला जाऊया, बघू चिंबोर आहे काय.
हा बघा मित्रांनो, आई शपथ बघा पहिल्याच गाड्या मित्रांनो, बघा किती मस्त साईज आलेली आहे. पहिल्याच गाड्यात चिंबोरा बघा. बघा मित्रांनो, पहिल्याच गाड्यात चिंबोरा बघा साईज, हे बघा पहिल्याच गाड्यात आलेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, सुरुवातच बघा किती मोठी चिंबोऱ्याची आहे, धांडे आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ पर्यंत बघत. तर मस्त भेटला आज. मित्रांनो चिंबोरा आलेला आहे. हा बघा चिंबोरा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो असा एक चिंबोरा, प्रत्येक गाड्यात चिंबोरा आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा मित्रांनो, एक डुक्यावाला चिंबोरा आहे, एक दुकान आहे मित्रांनो, त्याला एकच आहे. बघा मित्रांनो, चिंबोरा आलेला आहे. बघा सुरुवात पहिला मोठ्यासाठी झाली होती, नंतर बघा छोटे छोटे आहेत, पण परत आणखी मोठे येतीलच. बघा मित्रांनो, एक सुद्धा चिंबोरा आलेला आहे.
छोटा.
छोटा आहे. हा बघा मित्रांनो, मस्त चिंबोरा आलाय. साईज बघा, साईज वाढत चालले. टाकताना घे. हा बघा मित्रांनो, मस्त एक चिंबोरा, एक दुकाना चिंबोरा आहे, एक दुका. हा बघा मित्रांनो, बघा एक मस्त प्रत्येक गाड्या चिंबोरा आहे मित्रांनो. हा बघा, एक एक आज एक डुक्याचे चिंबोरे येतात. हे बघा मित्रांनो, आज एक एक डुक्याचे चिंबोरे येतात. आज जास्त एक डुक्याचे चिंबोरे मिळाले आहेत. मित्रांनो, ही बघा चार चार चिंबोरी, ही बघा चार चार, बघा चिल्लर पार्टी बघा मित्रांनो, चार चार चिंबोरी आलेली आहेत आपल्याला. तुम्हाला दिसत आहे गाड्यात चार चार चिंबोरी. पिशवी ही बघा दोन दोन, ही बघा दोन दोन मित्रांनो. चिल्लर पार्टी जामच आहे मित्रांनो. ही बघा दोन दोन आली. ते पिशवी दे.
एक डुक्याचाच आहे मित्रांनो आपण हा बघा. आज एक एक डुक्याची जास्त भेटतात आपल्याला. तर आत्ता आपण पहिली पालवणी केलेली आहे, म्हणजे पहिल्यांदा गाड्या उचललेली आहेत. तर आता थोडा वेळ आपण बसूया. हे बघा आमची स्वीटी आहे. स्वीटी आज हिला सोबत घेऊन आलेलो आहोत. हे बघा हे स्वीटी नाव आमच्या कुत्री आहे. तर आता थोडाच वेळ बसू आणि दुसऱ्या पालवण्यासाठी जाऊ गाड्या उचलण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत राहा मित्रांनो. तर दुसऱ्या पालवणीला किती चिंबोरे मिळतात ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण पाच ते दहा मिनटं बसू, जास्त वेळ बसायचं नाही, कारण पहिली पालवणी झालेली आहे. आता दुसरी पालवणीला आपण थोड्याच वेळात जाऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर दुसऱ्या पालवणीला आपल्याला किती चिंबोरे मिळतात ते तुम्हाला दाखवतो. हम्म. मित्रांनो हा बघा सापाचा मेन बघा किती मोठा आहे बघा. हा साप किती मोठा असेल हे बघा मित्रांनो. दगडामध्ये साप वगैरे असतात. हे बघा किती मोठा मेन आहे बघा, सापाने टाकलेला आहे. तिला सुद्धा तहान लागली बघा, तिला पाणी द्यायचं. बस बस झालं मित्रांनो. तर आता आपण दुसरी पालवणी करण्यासाठी चाललेलो आहोत दुसऱ्यांदा गाड्या उचलण्यासाठी. बघूया किती मिळतात ते. आपला पहिला गाडा आहे हा. संपूर्ण आलाय. बघा एक नंबर आहे. दिसतो तुम्हाला. मित्रांनो, आता पडतो असतो. तर किती आले भरपूर शेवाली आले मित्रांनो.
मित्रांनो, चिंबोरा आलाय एक डुक्याचा. आज मित्रांनो एकच डुक्याची सर्व चिंबोरी आहे. हा का एक डुक्याचा चिंबोरा आहे. मित्रांनो बघा, हा इंद्रधनुष्य तुम्हाला दिसत आहे बघा, कसा समुद्रामध्ये पडलेला आहे. हा बघा, बघा याला इंद्रधनुष्य बोलतात. अगदी भारी वाटते. हा बघा, हा किती मोठा पडलाय. आणि पाऊस सुद्धा आलेला आहे मित्रांनो. बघा पाऊस तुम्हाला दिसत आहे, जामच पाऊस आला. पावसाचा तो इंद्रधनुष्य दिसतो मित्रांनो. बघा तुम्हाला दिसत आहे, जोरात पाऊस आला. आमची स्वीटी बघा भिजली. ए, पाऊस आला, ए पाऊस आला. मित्रांनो बघा किती पाऊस जोरात आलाय. आणि आमच्याकडे आता काय आम्ही छत्री वगैरे काय आणले नाही, पावसाचे दिवस नसल्यामुळे, कारण मे महिना चालू आहे तरी पण बघा पाऊस, बघा जोरदार पाऊस पडतोय. भिजलो अक्षरशः आम्ही. तर मित्रांनो आपल्याला आज चिंबोरी मिळाली बघा, कारण पाऊस पण भरपूर आला होता, तर आज तुम्हाला थोडीच चिंबोरी मिळाली ही बघा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज चिंबोरी मिळाली तुम्हाला आज.